1500 रुपयांवरून 2100 रुपयांचा हप्ता कधी सुरू होणार या मुद्द्यावरून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नेहमीच चर्चेत असते. गरीब महिलांना सन्मानाने जगता यावं म्हणून राज्य सरकारने लाडकी बहीण योजना ही गेल्या जुलै महिन्यात सुरू केली होती. त्याद्वारे लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येतात. मात्र सरकारी कार्यालयांमध्ये काम करून 6व्या व 7व्या वेतन आयोगाचा लाभ घेऊन तसंच गलेलठ्ठ पगार घेऊनही काही सरकारी कर्मचारी महिलांची हाव सुटलेली दिसत नाहीये. 2500पेक्षा अधिक सरकारी कर्मचारी महिलांनी पैशांच्या मोहापायी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून या योजनेचे 1500 रुपये मिळवण्याचा हावरटपणा केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. राज्यातील तब्बल 1,60,000पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली. यात तब्बल 2500हून अधिक सरकारी कर्मचारी महिलांनी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेत पैसे लाटल्याचं उघड झालंय. राज्यात अनेक जण शासकीय योजनांचा गैरफायदा घेण्यात येत असल्याची माहिती समोर आली होती. त्यानंतर सामान्य प्रशासन विभागाने माहिती व तंत्रज्ञान विभागाला तब्बल 1.50 लाखांहून अधिक कर्मचाऱ्यांचा UID उपलब्ध करून देण्यात आला आणि त्याची पडताळणी करण्यात आली. त्यापैकी किती महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला हे चेक करण्यात आलं आणि त्यात 2652 महिला कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे गेले असल्याचं उघड झालंय. गेल्या वर्षी म्हणजेच ऑगस्ट 2024 ते एप्रिल 2025 म्हणजेच एकूण 9 महिन्याचे मिळून 13,500 रुपये या महिलांनी लाटले असून हा आकडा 3 कोटींपेक्षा जास्त होत आहे. लाडकी बहीण योजना ही गरीब महिलांसाठी असून सरकारी कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ घेता येणार नसल्याचे आधीच नियमात स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र तरीही सरकारी कर्मचारी महिलांचा पैशांचा मोह काही सुटला नाही आणि त्यांनी या योजनेसाठी अर्ज भरत प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांवर डल्ला मारलाय. हे प्रकरण उघडकीस आल्यावर खळबळ माजली असून आता आणखीन 6 लाख कर्मचाऱ्यांची देखील तपासणी केली जाणार असल्याचं समजतंय. तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता का, यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.